नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot या आपल्या एक शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राज्यघटना या विषयावरील अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न. तसेच मित्रांनो, MPSCमध्ये मागील परीक्षेमध्ये विचारलेले सर्व प्रश्न म्हणजेच PYQ देखील इथे आपण सर्व ॲड केलेले आहेत. नवीन प्रश्न आणि PYQ असे आपण या ठिकाणी दोन्ही प्रकारचे प्रश्न घेतलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, संविधान सभेचे शेवटचे अधिवेशन कोणत्या दिवशी भरले होते? जर मित्रांनो उत्तर येत असेल तर उत्तर लगेच तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून तुमचाही अभ्यास ह्या व्हिडिओसोबतच होऊन जाईल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 24 जानेवारी 1950. तर मित्रांनो, 24 जानेवारी 1950 या दिवशी संविधान सभेचे शेवटचे अधिवेशन भरलेले होते. पुढचा प्रश्न, खालील स्रोत कोणत्या देशाकडून घेतलेले आहेत? पहिला आहे संयुक्त बैठक, दुसरा आहे समवर्ती सूचीची कल्पना आणि तिसरा आहे व्यापार व वाणिज्य. तर मित्रांनो, हे वरील तीन स्रोत आपण कोणत्या देशाकडून घेतलेले आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ऑस्ट्रेलिया. तर ही वरील संयुक्त बैठक, समवर्ती सूचीची कल्पना, व्यापार व वाणिज्य हे तीन घटक, हे तीन स्रोत आपण ऑस्ट्रेलिया या देशाकडून घेतलेले आहेत. पुढचा प्रश्न, घटना समितीची पहिली बैठक कोणी आयोजित केली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पंडित जवाहरलाल नेहरू. तर घटना समितीची पहिली बैठक ही पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आयोजित केलेली होती. पुढचा प्रश्न, भारताचे व्हॉइसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी संविधान तयार करण्यासाठी जो प्रस्ताव मांडला त्याला डॅश डॅश असे म्हणतात. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ऑगस्ट प्रस्ताव. पुढचा प्रश्न, 1951 साली स्थापन झालेल्या जनसंघ पक्षाचे संस्थापक कोण होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, श्यामप्रसाद मुखर्जी. तर जनसंघ या पक्षाचे संस्थापक श्यामाप्रसाद मुखर्जी हे होते. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी भारतीय घटना समितीची डॅश डॅश अधिवेशने झाली होती. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 11 अधिवेशने झाली होती. पुढचा प्रश्न, कायद्याचे राज्य या तत्वाचे आद्यवर्तक खालीलपैकी कोण होते?
तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सर एडवर्ड कोक. तर सर एडवर्ड कोक हे कायद्याचे राज्य या तत्वाचे आद्यवर्तक होते. पुढचा प्रश्न, राज्याचा संघ ही संकल्पना खालीलपैकी कोणी मांडली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर राज्याचा संघ ही जी संकल्पना होती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडलेली होती. पुढचा प्रश्न, जून 1954मध्ये डॅश डॅश यांनी सिमला येथे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी एक परिषद भरवली होती. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राजकुमारी अमृत कौर. तर राजकुमारी अमृत कौर यांनी 1954मध्ये सिमला येथे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी एक परिषद भरवलेली होती. पुढचा प्रश्न, भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे खालीलपैकी कोणी म्हणले होते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, महात्मा गांधी. पुढचा प्रश्न, 26 नोव्हेंबर हा दिवस कोणत्या वर्षापासून भारत सरकार संविधान दिन म्हणून साजरा करत आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 2015. तर 2015 या सालापासून आपण सर्वजण संविधान दिन 26 नोव्हेंबर हा जो दिवस आहे तो संविधान दिन म्हणून साजरा करत आहोत. पुढचा प्रश्न, नवीन नियमानुसार संविधान सभेचे 2 कायम उपाध्यक्ष कोण होते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, HC Mukherjee आणि VT Krishnamachari. नवीन नियमानुसार संविधान सभेचे 2 कायमस्वरूपी उपाध्यक्ष होते आणि ते होते HC Mukherjee आणि VT Krishnamachari. पुढचा प्रश्न, घटना समिती हिंदूंची सभा आहे अशी टीका खालीलपैकी कोणी केली होती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लॉर्ड विस्काउंट. तर लॉर्ड विस्काउंट यांनी अशी टीका केलेली होती की घटना समिती ही एक हिंदूंची सभा आहे. पुढचा प्रश्न, कल्याणकारी राज्याची अचंबित करणारी तत्वे असे उद्देशपत्रिकेचे वर्णन खालीलपैकी कोणी केले होते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आचार्य JB Kripalani. तर कल्याणकारी राज्याची अचंबित करणारी तत्वे अशी उद्देशपत्रिकेबाबतचं वर्णन आचार्य JB Kripalani यांनी केलेलं होतं. पुढचा प्रश्न, भारतीय उद्देशपत्रिका ही संविधानाचा भाग असून त्यामध्ये डॅश डॅश या कलमानुसार दुरुस्ती करता येते.
तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 368. तर मित्रांनो, 368 या कलमानुसार भारतीय उद्देशपत्रिकेमध्ये दुरुस्ती करता येते, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, संविधानास प्रस्ताविका असलेला डॅश डॅश हा पहिला देश ठरला आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अमेरिका. तर संविधानास प्रस्ताविका असलेला अमेरिका हा पहिला देश ठरलेला आहे. पुढचा प्रश्न, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही आदर्श तत्वे आपल्या सरनाम्यात कोणत्या देशाकडून घेण्यात आली होती, घेतलेली आहेत? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फ्रेंच. मित्रांनो, लक्षात ठेवा, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही आदर्श तत्वे फ्रेंच या देशाकडून आपल्या सरनाम्यामध्ये घेण्यात आलेली आहेत. पुढचा प्रश्न, नवीन राज्य निर्मिती संदर्भात विधेयक मांडताना कोणाची पूर्वशिफारस आवश्यक असते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राष्ट्रपती. तर नवीन राज्य निर्मिती संदर्भात विधेयक मांडताना राष्ट्रपती यांची पूर्वशिफारस आवश्यक असते. पुढचा प्रश्न, 27 जून 1947 रोजी भारत सरकारने डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली राज्य विभाग स्थापन केले होते. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सरदार वल्लभभाई पटेल. तर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली 27 जून 1947 रोजी भारत सरकारने राज्य विभाग स्थापन केलेले होते. तर पुढचा आणि शेवटचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून कोणाला ओळखले जाते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर मित्रांनो, सर्वांना माहीत असेलच, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखले जाते. घटना समितीची पहिली बैठक कोणत्या दिवशी झाली होती? तर योग्य उत्तर आहे 9 डिसेंबर 1946. तर मित्रांनो, घटना समितीची पहिली बैठक ही 9 डिसेंबर 1946 या दिवशी झालेली होती. पुढचा प्रश्न, घटना समितीच्या बैठकीचे हंगामी अध्यक्ष कोण होते? म्हणजेच तात्पुरते अध्यक्ष कोण होते? योग्य उत्तर आहे डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. तर मित्रांनो, घटना समितीचे हंगामी अध्यक्ष म्हणजेच तात्पुरते अध्यक्ष हे डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे होते. पुढचा प्रश्न, 11 डिसेंबर 1946 रोजी झालेल्या घटना समितीचे कायमस्वरूपी अध्यक्ष कोण होते? तर योग्य उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर मित्रांनो, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे कायमस्वरूपी अध्यक्ष होते आणि डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे घटना समितीचे तात्पुरते म्हणजेच हंगामी अध्यक्ष होते. लक्षात ठेवा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे ते दोन्ही पण.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या दोन व्यक्ती या घटना समितीत सहभागी नव्हत्या? म्हणजेच ह्या दोन व्यक्तीचा घटना समितीमध्ये सहभाग नव्हता, अशा दोन व्यक्ती कोणत्या होत्या? तर योग्य उत्तर आहे महात्मा गांधी आणि M.A. जिना. पुढचा प्रश्न, भारत सरकार कायदा 1935ने कोणत्या गोष्टीवर आधारित मर्यादित मताधिकार दिले होते? तर योग्य उत्तर आहे कर, मालमत्ता आणि शिक्षण. तर मित्रांनो, ह्या तीन गोष्टीवर भारत सरकार कायदा 1935ने मर्यादित मताधिकार हे दिलेले होते, कर, मालमत्ता आणि शिक्षण. मित्रांनो लक्षात ठेवा, हा देखील अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांनी किती जागा जिंकलेल्या होत्या? तर याचं उत्तर आहे 208 जागा. तर मित्रांनो, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने जर 208 जागा जिंकल्या होत्या तर मुस्लिम लीगने किती जागा ह्या जिंकलेल्या होत्या, हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया, घटना समितीची संकल्पना सर्वप्रथम कोणी आणि कोणत्या साली मांडली होती? तर याचं योग्य उत्तर आहे M.N. Roy. तर मित्रांनो, घटना समितीची संकल्पना ही सर्वप्रथम M.N. Roy यांनी मांडलेली होती आणि ती कोणत्या साली मांडली होती? तर 1934 या साली ही मांडलेली होती. मित्रांनो, प्रश्न व्यवस्थित समजून घ्या, प्रश्न कसाही आणि कुठं कसाही फिरवून विचारला जाऊ शकतो, त्यामुळे प्रश्न व्यवस्थित समजून घ्या आणि व्हिडिओ जर समजला नसेल तर व्हिडिओ परत परत पाहून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुमचे सर्व प्रश्न हे क्लिअर होऊन जातील. पुढचा प्रश्न, संविधान सभेची म्हणजेच घटना समितीची कोणत्या साली स्थापना ही करण्यात आलेली होती? त्याचं उत्तर आहे इसवी सन 1946. तर मित्रांनो, संविधान सभेची म्हणजेच घटना समितीची स्थापना ही 1946 या साली करण्यात आलेली होती. मित्रांनो लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, घटना समितीत एकूण किती सदस्य असतात? तर याचं उत्तर आहे 389. तर मित्रांनो, घटना समितीमध्ये एकूण 389 इतके सदस्य असतात. तर मित्रांनो, त्यामध्ये 296 जागा ह्या ब्रिटिश भारतासाठी असतात आणि 93 जागा या संस्थानासाठी असतात. हे दोन्ही पॉईंट देखील तुम्ही लक्षात घ्या. पुढचा प्रश्न, घटना समितीची मागणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने कोणत्या साली केली होती? तर याचं उत्तर आहे इसवी सन 1935 साली. तर मित्रांनो, घटना समितीची मागणी ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने 1935 या साली केलेली होती. पुढचा प्रश्न, घटनात्मक सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे BN राव.
पुढचा प्रश्न, घटना समितीत उद्दिष्टांचा ठराव कोणी मांडला होता? मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर याचं उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. तर मित्रांनो, उद्दिष्टांचा ठराव हा घटना समितीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडलेला होता आणि तो कोणत्या दिवशी मांडला होता? तर 13 डिसेंबर 1946 या दिवशी त्यांनी उद्दिष्टांचा ठराव मांडलेला होता. तसेच मित्रांनो, उद्दिष्टांच्या ठरावाबद्दल हा पॉईंट देखील लक्षात ठेवा की 22 जानेवारी 1947 रोजी हा उद्दिष्टांचा ठराव हा संमत करण्यात आलेला होता. मित्रांनो, मांडला कोणत्या साली होता असं विचारलं तर 13 डिसेंबर 1946 साली मांडला होता आणि संमत कोणत्या दिवशी करण्यात आला होता तर 22 जानेवारी 1947 या दिवशी तो संमत करण्यात आलेला होता, हे देखील लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर मित्रांनो, भारतीय राज्यघटना समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. पुढचा प्रश्न, कायदेमंडळ संस्था यांचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे जी. व्ही. मावळणकर. मित्रांनो, कायदेमंडळ संस्था याचे अध्यक्ष हे जी. व्ही. मावळणकर हे होते. पुढचा प्रश्न, घटना समितीने कोणत्या दिवशी राष्ट्रध्वज स्वीकृत केला आहे? त्याचं उत्तर आहे 22 जुलै 1947. तर मित्रांनो, भारतीय राज्यघटनेने 22 जुलै 1947 या दिवशी राष्ट्रध्वज हा स्वीकृत केलेला आहे. पुढचा प्रश्न, घटना समितीने राष्ट्रगीत कोणत्या दिवशी स्वीकृत केलेलं आहे? मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर याचं योग्य उत्तर आहे 24 जानेवारी 1950. तर मित्रांनो, भारतीय राज्यघटना समितीने राष्ट्रगीत 24 जानेवारी 1950 रोजी स्वीकृत केलेलं आहे. तसेच मित्रांनो, हे दोन पॉईंट देखील लक्षात घ्या की घटना समितीने राष्ट्रगान हे 24 जानेवारी 1950 रोजी स्वीकृत केलेलं आहे आणि दुसरा पॉईंट, 24 जानेवारी 1950 रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. पुढचा प्रश्न, मूलभूत अधिकार व अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? तर उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. तर मित्रांनो, मूलभूत अधिकार व अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष हे सरदार वल्लभभाई पटेल हे होते. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा कोणत्या साली प्रसिद्ध केला होता?
त्याचं उत्तर आहे फेब्रुवारी 1948. तर मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा फेब्रुवारी 1948 या साली प्रसिद्ध करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटना कोणत्या दिवशी स्वीकृत करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे 26 नोव्हेंबर 1949. तर मित्रांनो, हा प्रश्न जिल्हा परिषद भरती आणि तलाठी भरती या दोन्ही परीक्षेला येऊन गेलेला आहे की भारतीय राज्यघटना ही 26 नोव्हेंबर 1949 रोजी या दिवशी स्वीकृत करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, घटना समितीचे सचिव म्हणून कोणाची निवड करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे HVR Iyengar. तर मित्रांनो, HVR Iyengar यांची घटना समितीचे सचिव म्हणून निवड करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, घटना समितीमध्ये मसुदा बनविण्याचे प्रमुख म्हणजेच चीफ ड्राफ्ट्समॅन कोण होते? तर याचं उत्तर आहे SN Mukherjee. तर मित्रांनो, घटना समितीमध्ये मसुदा बनवण्याचे प्रमुख हे SN Mukherjee. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटना डॅश डॅश यांच्या हस्ताक्षरात आहे. तर याचं उत्तर आहे प्रेम बिहारी नारायण रायजादा. तर मित्रांनो, भारतीय राज्यघटना ही प्रेम बिहारी नारायण रायजादा यांच्या हस्ताक्षरात आहे. तर मित्रांनो, ते कोणत्या अक्षरात आहे असं विचारलं तर ते इटॅलिक या अक्षरामध्ये ती आपली भारतीय राज्यघटना ही लिहिलेली आहे, हे देखील लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, सुरुवातीला म्हणजे इसवी सन 1949 साली भारतीय राज्यघटनेत डॅश डॅश भाग, डॅश डॅश कलमे आणि डॅश डॅश इतकी परिशिष्टे होती. तर उत्तर आहे 22 भाग, 395 कलमे आणि 8 परिशिष्टे. तर मित्रांनो, सुरुवातीला म्हणजेच 1949 या साली भारतीय राज्यघटनेत 22 भाग, 395 कलमे आणि 8 परिशिष्टे इतकी होती. मित्रांनो, लक्षात ठेवा, हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. आणि मित्रांनो, सध्या जर विचारलं की 2016पासून आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये 25 भाग, 465 कलमे आणि 12 परिशिष्टे आहेत. मित्रांनो, दोन्ही लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाची राज्यघटना पहिली अशी आहे की जिच्या सुरुवातीला सरनामा आहे? तर याचं उत्तर आहे अमेरिका. तर मित्रांनो, अमेरिका ह्या अशा पहिल्या देशाची राज्यघटना अशी आहे की जिच्या सुरुवातीला हा सरनामा आहे. पुढचा प्रश्न, सरनामा हे राज्यघटनेचे ओळखपत्र आहे असे कोणी म्हणले आहे?
तर याचं उत्तर आहे N.A. Palkhivala. तर मित्रांनो, सरनामा हे राज्यघटनेचे ओळखपत्र आहे असे N.A. Palkhivala यांनी म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटना डॅश डॅश ही यावर आधारित आहे. तर आहे उद्दिष्टांचा ठराव. तर मित्रांनो, भारतीय राज्यघटना ही उद्दिष्टांचा ठराव यावर आधारित आहे. पुढचा प्रश्न, अल्पसंख्याक उपसमितीचे अध्यक्ष कोण आहेत किंवा कोण होते? तर उत्तर आहे HC Mukherjee. तर मित्रांनो, अल्पसंख्याक उपसमितीचे अध्यक्ष हे HC Mukherjee हे होते. पुढचा प्रश्न, सुकाणू समितीचे अध्यक्ष कोण होते? तर उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर मित्रांनो, सुकाणू समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. मित्रांनो, हा प्रश्न MPSC कंपनीला येऊन गेलेला आहे, लक्षात ठेवा. आणि पुढचा आणि शेवटचा प्रश्न, घटना समितीचे घटनात्मक सल्लागार म्हणजेच कायदेविषयक सल्लागार म्हणून कोणाची निवड करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे सर BN राव. तर मित्रांनो, सर BN राव यांची घटना समितीचे घटनात्मक सल्लागार म्हणजेच कायदेविषयक सल्लागार म्हणून निवड करण्यात आलेली होती.
पुढचा प्रश्न, भारतीय संविधान सभेची सर्वप्रथम मागणी संविधान सभा असा शब्द उल्लेख करताना कोणी केली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मानवेंद्रनाथ रॉय. तर मित्रांनो, भारतीय संविधान सभेची सर्वप्रथम मागणी संविधान सभा असा शब्द उल्लेख करून मानवेंद्रनाथ रॉय यांनी केलेली होती. पुढचा प्रश्न, भारतात संसद आणि राज्य विधानमंडळाच्या निवडणुका कोणाद्वारे आयोजित करण्यात येतात? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारताचा निर्वाचन आयोग. तर भारताचा निर्वाचन आयोग याद्वारे भारतात संसद आणि राज्य विधानमंडळाच्या निवडणुका या आयोजित करण्यात येत असतात. पुढचा प्रश्न, राष्ट्रपतीची नेमणूक कोणत्या कलमाद्वारे केली जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कलम 52. तर कलम 52 नुसार राष्ट्रपतीची नेमणूक केली जाते. पुढचा प्रश्न, पंचायत समितीचा मुख्य प्रशासकीय अधिकारी आणि सचिव कोण असतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गट विकास अधिकारी. तर गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा मुख्य प्रशासकीय अधिकारी आणि सचिव असतो. पुढचा प्रश्न, सध्याचे भारताचे महान्यायवादी कोण आहेत? तर मित्रांनो, करंट अफेअरचा प्रश्न आहे, सध्याचा चालू घडामोडीचा प्रश्न आहे. तर आपले सध्याचे भारताचे महान्यायवादी कोण आहेत?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आर व्यंकटरमणी. तर आर व्यंकटरमणी हे आपले सध्याचे भारताचे महान्यायवादी आहेत आणि त्यांचा कार्यकाल हा 1 ऑक्टोबर 2022 पासून सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, सध्याचे भारताचे महान्यायवादी आहेत आर व्यंकटरमणी आणि ते कितवे महान्यायवादी आहेत? तर ते 16वे महान्यायवादी आहेत, हे देखील लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, परकीय कर्ज, बँक व्यवसाय, जनगणना आणि उच्च न्यायालयाचे संघटन हे कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, केंद्र सूची. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, परकीय कर्ज, बँक व्यवसाय, जनगणना आणि उच्च न्यायालयाचे संघटन तर हे केंद्र सूचीमध्ये समाविष्ट आहेत. पुढचा प्रश्न, भारतीय नागरिक सलग डॅश डॅश इतकी वर्ष भारताबाहेर राहिला तर भारतीय नागरिकत्व हिरावून घेतले जाऊ शकते. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 7 वर्ष. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, भारतीय नागरिक सलग 7 वर्ष भारताबाहेर राहिला तर भारतीय नागरिकत्व हे हिरावून घेतले जाऊ शकते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या तरतुदी भारतीय संविधानाच्या 7व्या परिशिष्टामध्ये समाविष्ट आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, केंद्र, राज्य आणि समवर्ती सूची. तर मित्रांनो, या केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची या भारतीय संविधानाच्या 7व्या परिशिष्टामध्ये समाविष्ट आहेत. पुढचा प्रश्न, भारतीय संविधान सभेची सर्वप्रथम मागणी संविधान सभा असा शब्द उल्लेख करून कोणी केली होती? तर आपण मगाच पाहिलं, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मानवेंद्रनाथ रॉय. पुढचा प्रश्न, एक भाषा अनेक राज्य निर्माण झाली पाहिजेत व राज्याची लोकसंख्या ही 2 कोटी एवढी असावी अशी भूमिका कोणी मांडली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, लक्षात ठेवा, एक भाषा अनेक राज्य निर्माण झाली पाहिजेत व राज्याची लोकसंख्या ही 2 कोटी एवढी असावी अशी भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडलेली होती. पुढचा प्रश्न, डॅश डॅश देशामध्ये एक कुटुंब एक मत अशी पद्धत सुरू आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भूतान. तर भूतान या देशामध्ये एक कुटुंब एक मत अशी पद्धत सुरू आहे. पुढचा प्रश्न, राज्याच्या नेमणुकीची पद्धत भारताने डॅश डॅश या देशाकडून स्वीकारली आहे.
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कॅनडा. तर राज्यपालाच्या नेमणुकीची जी पद्धत आहे ती आपल्या भारत देशाने कॅनडा या देशाकडून स्वीकारलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या कलमानुसार संसद राज्यामधून भूप्रदेश अलग करून नवीन राज्य निर्माण करू शकते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कलम 3. तर मित्रांनो, कलम 3 नुसार संसद राज्यामधून भूप्रदेश अलग करून नवीन राज्य निर्माण करू शकते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारतातील कोणत्या घटक राज्याचे क्षेत्र सर्वात लहान आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गोवा. तर गोवा या राज्याचं क्षेत्रफळ सर्वात कमी आहे किंवा लहान आहे. पुढचा प्रश्न, नागरिकत्व सुधारणा कायदा 2019 हा कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उत्तर प्रदेश. तर मित्रांनो, नागरिकत्व कायदा 2019 म्हणजे सुधारणा कायदा लागू करणारे उत्तर प्रदेश हे भारतातील पहिले राज्य ठरलेलं आहे. आणि उत्तर प्रदेश या राज्याने हा कायदा कधीपासून लागू केला तर 10 जानेवारी 2020 पासून हा कायदा उत्तर प्रदेशमध्ये लागू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी उच्च न्यायालयाने कोणत्या कलमांतर्गत विशेष आदेश जारी करतात किंवा केलेले असतात किंवा ते करू शकतात? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कलम 226. तर मित्रांनो, कलम 226 याद्वारे उच्च न्यायालय आपले विशेष आदेश हे जारी करू शकतात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या कलमास भारतीय संविधानाचा आत्मा मानले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कलम 32. तर मित्रांनो लक्षात ठेवा, कलम 32 याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाचा आत्मा मानला आहे. पुढचा प्रश्न, संविधानातील कोणत्या कलमांतर्गत भारताचा महान्यायवादीची तरतूद करण्यात आली आहे?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कलम 76. तर कलम 76 अंतर्गत भारताचा महान्यायवादी याची तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि भारताच्या महान्यायवाद्याची नेमणूक ही राष्ट्रपतीद्वारे केली जाते, हे देखील लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, राज्याचा महाधिवक्ता याची नेमणूक कोणाद्वारे केली जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राज्यपाल. तर मित्रांनो राज्यपालाद्वारे राज्याच्या महाधिवक्त्याची नेमणूक केली जाते. आणि राज्याच्या महाधिवक्त्याची नेमणूक कोणत्या कलमाद्वारे केली जाते? तर कलम 165 याद्वारे राज्याच्या महाधिवक्त्याची नेमणूक केली जाते. पुढचा प्रश्न, सध्याचे महाराष्ट्र राज्याचा महाधिवक्ता म्हणून कोण कार्यरत आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार मार्क करून ठेवा. करंट अफेअरचा प्रश्न आहे सध्याचा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, डॉक्टर बीरेंद्र सराफ. तर डॉक्टर बीरेंद्र सराफ हे आपले सध्याचे महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता आहेत आणि त्यांनी त्यांचा पदभार डिसेंबर 2022 पासून सांभाळत आलेले आहेत, ते हे देखील लक्षात ठेवा. त्यांचा कार्यकाल कधी चालू झाला आहे? तर डिसेंबर 2022 पासून. पुढचा प्रश्न, वित्त आयोगाची स्थापना कोणत्या कलमांतर्गत करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कलम 280. तर कलम 280 याद्वारे वित्त आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील डॅश डॅश ते डॅश डॅश ही कलमे विविध प्रकारच्या आणीबाणी संदर्भात आहेत. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कलम 352 ते कलम 360. तर भारतीय राज्यघटनेतील कलम 352 ते कलम 360 ही कलमे विविध प्रकारच्या आणीबाणी संदर्भात आहेत.